4500 रुपये लाडक्या बहिणींना मिळाले. 17वा हप्ता प्लस 18वा हप्ता प्लस 19वा हप्ता, या तिन्ही महिन्याचे 1500 1500 1500, 4500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, किती बहिणींना हप्त्याला सर्व सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. KYC करायला तुम्हाला सर्वांना सांगितलेलं आहे. KYC पटकन करून घ्या, अन्यथा हप्ता बंद देखील होऊ शकतो, त्यामुळे KYC करा. 31 डिसेंबर ही तारीख आहे. KYC करून घ्या सर्वांनी. आणि महत्त्वाचं म्हणजे पती वडील नसतील त्यांच्यासाठी बदल पण करण्यात आलेला आहे. पती वडील नसतील तर पती वडील मृत्यूचं प्रमाणपत्र तिथे अपलोड तुम्ही करू शकता. घटस्फोटित महिला असेल तर घटस्फोटित संबंधित प्रमाणपत्र तिथे अपलोड करता येणार आहे. राहिला विषय 17वा, 18वा आणि 19वा हप्ता म्हणजे 4500 रुपये संदर्भात सर्वजण तुम्हाला बोलत आहे, परंतु 4500 रुपये नाही भेटणार, 1500 किंवा 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. किती आले हप्ता तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला, कारण अचानकपणे कोणत्याही क्षणी हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.